Good evening. दुपारचे 1:15 वाजले. असं मी बारामतीला निघालो की म्हणायचं ही पॅकिंग घेऊन जावं, ही कुरिअरला घेऊन जावं. असं कुरिअर बसले खारखोर खारखोर करत. बघा, इकडं असं कुरिअर टाकलंय पिशवी भरून.
हळद पण हुडकत होती एखादी पुडी गावची हळद पण दिसत नाही.
हळद उडकत होत कारण
मी म्हणलं ह्या एखादी हुकारी चुकारी ती असेल, पण नाही ना, सगळं संपलं माहिती नाही.
मग आता काय करायचं?
आज आमुष आहे, आज दळायची नाही, नाही तर दळली असती.
बर, आमुष्याचं पॅकिंग करून देता येतं ना आमुष्याचं? तर त्याला बी काय प्रॉब्लेम आहे?
पॅकिंग करता येतं, दळता फक्त दळता येत.
बरं, झालंय का आता मग?
झालं आता. मी अर्ध तुम्ही न्या, मी निम्मा अर्ध घेऊन येते माझ्या.
नका मग तुझं तू घेऊन जा.
मला एवढं गाडी येईल का न्यायला? आता बघा, हातात धरायची पिशवी तर गोणी ही एक गोणी अख्खी भरली.
आता डबल डबल जायचं म्हणलं परवडतंय का तुला?
आता काय करू?
पेट्रोल डबल जायचं डबल.
मग टेम्पो आणा एक.
टेम्पो रिक्षा पाठवू का?
पाठवा.
बर, जा.
आता लाडू झालं नाहीत, नाही तर लाडू मी पण दिला असतं. का आता ही एक गोणीकच भरलं. मला दोन दोन गोण्या नाही येतात का सांगा बरं मैत्रिणी. रात्री 21 किलोचं पार्सल दिलं.
बर, मग आता
हो का, आंघोळच केली मसाल्याने.
लोक पानाने करतात आंघोळी, तू मसाले करते.
ही किती राडा झालाय बघा बरं.
तू पाय दुखतोय जाऊन चाललंय, ताण झालाय त्याला. झालं का आता?
पोस्टातलं काय करता, दुकानात नेऊन स्वतः परत तिथे.
उद्याच्या नेता येईल पोस्टातलं. आज काय आहे ते पटापटा झालं तेवढंच मी जातो घेऊन.
अजून लोक मत द्यायला जायचे बायांना, म्हणलं दुपारचं 1:30 वाजता सुटल्यावर जाऊ.
मी मतदान करून आलोय. तुझी गाडी नेऊ का?
म्हणलं मला कसं करायचं, तुम्ही लवकर या ना बरं.
मतदान कराय. हा, म्हणजे काय होईल, येताना टाका नाही बरोबर.
हा, टाका आणतात ती मला. अजून तो का ते लोणचं आता पॅकिंग करायचंय, त्याला कॅरी बॅग नाही त्या.
<laughs> माझ काय होतंय, माझी गाडी न्यायची बी काय नाही, तर ते पेट्रोल जळतं ना त्याचं.
हा, काम माझं करायचं आणि ते त्यांचं पेट्रोल टाकायचं म्हणल्यावर किती वांगळ वाटतं अहो.
<laughs> एवढं सोपं आहे का?
हा?
पंपावर गेल्या उधार टाकत नाहीत.
उधार टाकत नाही पेट्रोल.
ती म्हणते पहिले पैसे द्या म्हणते, मग पेट्रोल टाक.
त्यामुळे दाजी सांगितलंय, तुम्ही माझं काम करायचं असलं ना माझीच गाडी नेत जा.
नाही, बरोबर आहे ना.
अहो आम्ही राहायला दोघं जण एकत्र आहे फक्त, आणि खाया एकत्र आहे.
हा, काम व्हायलंय.
आणि काम आमचं व्हायलंय. अजिबात कोणी कुणाच्या कामावर पडत नाही.
प्रत्येकाने आपापलं काम केलं पाहिजे.
कामावर पडले तर
कामा पडलं की पैसे द्यावं लागते.
कुणी कुणाच्या कामावर पडत नाही. पडलं ना तर काय तरी स्वार्थ असतो तेव्हा पडते ती.
<laughs> आता माझं बी काम MIDC ते ती साहेबाचं माप आणायचं, त्याच्यामुळं गोळ आहे. मी कशाला जातो एवढ्या उन्हाचं का तानाचं.
कोणी कुणाच्या कामावर पडत.
नाही स्वार्थाशिवाय काय नाही.
बघू आता ह्या गोष्टी पुढं आता काय असेल ते.
बघा ह्यो राडा बघा किती झाला.
चला हो दे हो दे.
बाया म्हणते ही बाया आम्ही आवरून जातो, ही बाया राडा करते मागे.
बर, ओके, ठेवू का आता? आता बस झाली, परतच्या खेपाला बघू.
मित्रांनो नमस्कार मित्रांनो, हाय भावांनो.
ते जेवायला दुपारच्या 4 वाजता जेवते, दोन दुसरी टाइम आहे.
आणि लाडू लाडू खायला या.
लाडू खायला या. लाडू बांधून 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 पोटात आग पडली म्हणून जेवायला बसले. हात दुखायला लागले आता.
कसं लाडू झालं बघा एकंदरीत.
होय? बांधणार लागलं तिकडं मराय लाडू बांधून बांधून, बिगर बांधणाराच्या पोटात आग पडली. तुम्ही म्हणता ना का डब्यात काय खाते तू, मग आता ही डब्यात भाजी थोडी राहिली होती, त्याला अजून ताट घ्यायचं, आधी डबा खरकटा. मग दोन दोन भांडी खरकाटी करण्यापेक्षा खायचं त्यातच.
डबा खरकडा.
लोणचं हातात घेतलंय, त्याला काय झालं ताट आणि अजून राहत नाही का जेवण डब्यात?
तर एकंदरीत चाललंय
डिंकाचे लाडू हे
डिंकाचे लाडू नाही शेंगदाण्याचे.
तुम्हाला आम्ही न बांधता देत नाही लाडू, बांधूनच देतो.
हा, सगळ्यांना असे लाडू भेटतील.
हा आता ह्यातलं मुंबईच्या
आणि लोणचं पाहिजे असेल तर नंबर 7020184621.
हा कोणाला नंबर सांगितलं मला काय माहित नाही, पण माझा
<laughs> हा कोण आहे बाबा करताना तुपावालीला फोन.
तुपावालीचा नंबर आहे. तुपावाली म्हणजे मी तूप विकते, लोणचं नाही विकत. लोणच्यासाठी नंबर घ्या 9657480033 माझा. आणि मी नवल बनवले परवा दिवशी, त्यामुळे तुटका तुटा
7709 नाही काहीतरी होत असा बायचा नंबर आहे.
असू दे आता, ह्याचं नका लय ऐकू कर बाय.
हा, बाय बाय. आणि तूप पाहिजे असेल तर तुम्हाला ते माऊली तूप पाहिजे असेल तर करा नंबर 7020 8 7020 18 46 21, 70 20 70 20 18 46 21, 70 20 18 70 20 70
एखाद्याला चुकून लागला तर ते लय शिव्या देईल. एक जण फोन करून नाही राहायचं ते बिचाऱ्याला.
70 20 18 46 21 नंबर आहे. Tata, good bye bye. Mummy म्हणते नाही यायचं मला. का मी नको येऊ?
तू इकडे तोंड करून बोल र, इकडे तोंड करून बोल गणेश,
ते मम्मीच नेलं.
तू इकडे ये.
मम्मी म्हणते कधी थांबू नको इथं.
म्हणले की मामा, मम्मी नाहीत. मम्मी यायचंय का तुला?
मी नाही येणार, तुझा तुझा
नाही येणार. मम्मी म्हणते तुझा तुझा. नाही, तुम्हाला येते का वॉटर पार्क?
जा की नाणी ते नेतोय.
हॅलो, तुम्हाला खाली येते का वॉटर पार्कला?
ए बायांना वॉटर पार्कला यायचंय का? मिरच्या नीट केलेलं सगळं तिथं नेऊन पैसे द्यायचं आणि पवायचं एक दिवस आणि घरी यायचं.
पवायचं आणि यायचं माघारी.
काय बी असतं. हॅलो मामा, ऐक की मला येऊन दे केला का? आ मामाला का अण्णासारखं मारतो मला तिथं. अण्णाने मारलं तर तू हाय की
मी पण होतो की इथं.
दवा नव्हता तू.
येतो मग, उरकून बस. कपडे नाही पॅन्ट आहे का तुला?
हा आहेच की.
तुझी दी.
का र?
तू म्हणायचं मम्मी आली तर मी येणार आहे म्हणायचं.
तुलाच बघ.
तर कसं हसत.
हा, उद्या किती वाजता उरकून बसू?
आणि टोर येतं का तुम्हाला?
पवायला
बर.
रातच्या का दिवसाच्या?
रात्री का दिवसा? मम्मी म्हणती सकाळ सकाळ उद्या.
ये.
तुला येते ना मम्मी? दीदी.
मम्मी गेली वर म्हणावं.
हा, स्पीकर वरतीच आहे.
कुकरवर लक्ष ठेवशील का र? मी चालले पप्पांकडं. गॅस कमी करते मैत्रिणींना. इकडं दूध लावलंय, तापाय भाकरी करायची आणि हे लाडू भरायचे इथं. तर हे असे तूप आहे, बघू शकता लाडूंना दिसतंय का तूप? त्याच्यामुळं तुमच्या घरी असतो बांधलेले असतात, घमेलं घमेलं लाडू बांधतो आम्ही दररोज. परंतु ना हे ना घरी असतोपर्यंत तुमचे ते ना त्याचा ना एकसारखा एकसारखा गट्टाच होतो वितळून. हे बघू शकता. नाही आता हात लावत, असू दे जाऊन द्या. लसणाला हात लावला होता त्याच्यामुळं. आणि मी गेले होते मतदान करायला. मला उष्णता किती भडकली बघू शकता हाताला. हाताला आता झाले ते इथं ही असे क्लिअर, फक्त ना अशी पाठीमागून लय भडकलेली उष्णता. तर चला, मस्त गार हवा सुटली. आणि वरती दाजींचं काय चाललंय ते दाखवते तुम्हाला. तू फक्त मोबाईल बघ.
मग उन्हाळ्याच्या सुट्टीत काय करतात पोरं?
उन्हाळ्या सुट्टीत मोबाईल बघायचं आणि डोळं घालवायचं. बघ बिंदास बघ, मला काय सांगू नको.
उन्हाळ्याच्या सुट्टीत सगळ्यात
लसूण असा नीट करून भरून द्यावा लागतो मैत्रिणींनो ग. तुम्हाला वाटत असं ना का आमच्या घरी असतोपर्यंत हे होतो, पण मी नानीला ह्यांना हो का असा ना नीट करायला लावते. बघा हे दिसतंय का ह्यातमध्ये तुम्हाला? हे सगळं सगळं ह्याला ना नाकाडा नाकाडा असतात ना, काय काय राहते ती काय काय नानीला ह्यांना मी अशी सगळी काढायला लावते. हे अशी मग ह्याचं वजन नाही भरत काय नाही, पण असते ती ती मरू नाही म्हणून ह्याला थोडीशी नाकाडं ठेवलेली असतात. तुम्ही म्हणसान परत कशाला.
मिरच्या नाहीच्यात अजून घरात. आज एवढ्या नीट केल्या बायांनी मिरच्या. इथं मी गेलते मतदानाला, उशीर झाला, 6:30 वाजले यायला. इथं एवढ्या मिरच्या नीट केल्यात, असे झाडं लावलेत. आणि दाजी काय करतात चला बघू. असं एकदम मस्त वाटतं संध्याकाळचं. अय, दाजी इकडं बघा, इकडं काय करताय?
बसवायचं
लय काम करते अहो तुमचं दाजी.
गडी मिळाला म्हणून
गडी मिळाना म्हणून दाजीच गडी झाल्यात.
गड्या सांगून सांगून दम
आणि फॅन का लावलाय?
हा धूळ धूळ बाहेर गेली, अंगावर आली नाही पाहिजे.
कुठं? हो.
पांढरा शिकत होतोय.
तर हा आपला दुसरा मजला, इथं पण टुपा लावल्या दोन. तसं काय वाटलं नाही, टेन्शन आलं ना, हो का इथं हातरून टाकायचं आणि झोपायचं.
टेन्शन यायला काय सांगू, टेन्शन यायला काय सांगू
हा तर हे असा आपला मजला झालेला आहे, बघू शकता दुसरा. कसं वाटतंय मग?
वाटते बरं.
वाटतंय का बरं? फॅन लावलाय दाजींनी. मला तर त्याला घासलेला तर काय फायदा. थांबा, माझ्या अंगावर येईल. आय! हा.